Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. देगलूर शहरात क्रांतिकारक जननायक बिरसा मुंडा यांच्या नियोजित स्मारकाच्या फलकास माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात बिरसा मुंडा यांचं योगदान अतुलनीय असून आदिवासींच्या न्याय व हक्कासाठी त्यांनी उभारलेला लढा प्रेरणादायी असल्याचं मोगलाजी शिरशेटवार यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला शहरातील सर्वधर्मीय व समाजातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
क्रांती सूर्य बिरसा मुंडा की जय! क्रांती सूर्य बिरसा मुंडा की जय!
क्रांती सूर्य लोकनायक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व धर्मातील, सर्व देगलूर शहरातील व देगलूर तालुक्यातील सर्व या ठिकाणी बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिलोत. आणि सर्वप्रथम मी या क्रांती सूर्य लोकनायक बिरसा मुंडा जयंतीनिमित्त सर्व जाती धर्माकडून या जयंती करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी जयंतीनिमित्त सर्वांना मी देगलूर वासियांना, बिलोली तालुक्यातल्या सर्वांना जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांती सूर्य बिरसा मुंडा की जय! क्रांती सूर्य बिरसा मुंडा की जय! क्रांती सूर्य बिरसा मुंडा की
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.